Deepesh optics, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. Address: Parishram building, Galaxy photo studio शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
बंधू आणि भगिनींनो, पत्रकार बंधूंनो, खरं तर ही सर्वसाधारण सभा नसून एक जाहीर सभा असं वाटते, त्याला रूपांतरच असं झालंय. थोड्याच वेळापूर्वी पक्षप्रवेशासाठी एक ग्रुप आला. खरं तर ज्यावेळेस त्यांनी एंट्री केली त्यावेळेस असं वाटलं की सुधाकर भाऊ ही तुमच्या विजयाची नांदी आहे. खऱ्या अर्थानं कार्यकर्ते जेव्हा अशा मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं सहभाग घेतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं ते नेतृत्व असतं. आज या ठिकाणी आपण बघत असतो की त्या विभागाचा विकास कसा असतो तर त्या महिलांच्या नेतृत्वावर किंवा त्या महिलांच्या सक्षमीकरणावर असतं. आणि खऱ्या अर्थानं सुधाकर भाऊंनी प्रत्येक वेळेस महिला सक्षमीकरणासाठी एक पाऊल पुढं अशी कार्य नेहमीच घेतलेले आहे. सोमजाई मातेचा उत्सव असू दे, त्या निमित्तानं महिलांसाठी घेतलेला पैठणीचा कार्यक्रम असतो, त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणून महामेळावा असेल त्यांच्या आरोग्य तपासणीसाठी, पैठणीचा खेळ असो, हळदी कुंकू असो, अगदी मंगळागौर असो, या प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिलांना केंद्रस्थानी ठेवून त्यांनी हे कार्यक्रम केलेले आहेत. आणि ह्या कार्यक्रमाला आल्यावर परत जाताना सुद्धा त्यांना भाऊ म्हणून एक प्रेमाची भेट त्यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक महिलेला दिलेली आहे. युवक असेल, युवकांसाठी रोजगार मेळावा असेल, शिक्षकांचा सत्कार समारंभ असेल, आज 2017 पासून ते जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत, त्यामुळे विकास कामांचा गाढा अनुभव त्यांना आहे. त्यामुळे कर्जत खालापूरला कुठे वाड्या वस्त्या आहेत, कुठे पाणी टंचाई हे त्यांना अभ्यास पूर्ण आहे. त्यामुळे ह्या वर्षी त्यांनी एक वेगळा उपक्रम राबवला. त्या वाड्या वस्त्यांवर जाऊन पाणी टंचाई किती आहे याचा अभ्यास करून स्वखर्चानं त्यांनी तिथे टँकरनी पाणी पुरवठा केला. खऱ्या अर्थानं ज्या समाजात आपण जन्माला आलोय त्या समाजाचं काहीतरी देणं लागतोय ह्या भावनेने त्यांनी केलेली ही कामं आहेत. आज आपल्या महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि संतांची भूमी असल्यावर संतांचा वारसा चालवायचं हे आपलं कार्य आहे. आणि त्यासाठी सुद्धा त्यांनी गेल्याच महिन्यात मला वाटतं 2000 भाविकांना माऊली पंढरपूरला जाऊन माऊलीचं दर्शन करून घरी सुखरूप आणण्याचं एक पुण्याचं काम सुधाभाऊंनी केलेलं आहे. पाणी, रस्ते, वीज, गटार ही सगळी कामं सगळेजण करत असतात, पण सुधाभाऊ तुम्ही ज्या भावनेने ही कामं करताना ती कामं खरंच खूप महत्वाची आहेत. आणि ही कामं करताना नक्कीच ही जी जनता आहे ती येणाऱ्या काळामध्ये तुमच्या पाठीमागं भरघोस मतांनी उभी राहणार आहे. आमदार असताना प्रत्येक जण ही विकास कामं करतच असतो, पण आमदार नसताना सुद्धा आमदारापेक्षा जास्त काम सुधाकर भाऊ यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ह्याची पोच पावती सर्वसामान्य जनता ही मतदान रूपाने सुधाकर भाऊंना नक्कीच देणार आहे याचा मला ठाम विश्वास आहे. आतापर्यंत ते प्रत्येक कामं करतात त्याची कॉपी विरोधक नेहमीच करत असतात, असं बोललं तर काही वावगं ठरणार नाही, कारण सुधा भाऊंचा कार्यक्रम झाला की त्याचा दुसरा कार्यक्रम कुठेतरी होतच असतो. हे सगळं करत असताना पहिल्या दिवसापासून सुधा भाऊ हे दादांनी घेतलेल्या निर्णयासोबत आहेत. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी 10वा अर्थसंकल्प सादर केला आणि या 10व्या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी एक भरघोस असा निधी त्यांनी ठेवला आणि तो निधी नुसता ठेवलाच नाही तर काही दिवसात तो कॅबिनेट मंत्री अदितीताई यांच्या माध्यमातून महिलांना वेगवेगळ्या योजनांच्या मार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाची योजना म्हणजे माझ्या माता भगिनींसाठी जी अगदी महत्त्वाची आहे ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. दादांनी एक शब्द दिला होता की रक्षाबंधनच्या पूर्वी तुमच्या खात्यावर 1500 रुपये येतील, पण रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच प्रत्येक महिलेच्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले आणि तो दिवस म्हणजे आमच्या माता भगिनींचा आनंदाचा दिवस होता. खऱ्या अर्थानं अदितीताईंची मेहनत आणि दादांनी दिलेला निधी महिलांसाठी महिला दिनाच्या निमित्तानं चौथं अष्टपैलू महिला धोरण ताईंनी आणलं. इतकं महत्वाचं होतं की याच्या आधी जरी मातृत्व आमच्या महिलांकडे असलं तरी सुद्धा बाळाच्या पुढे हे बाबांचं नाव लावलं जायचं, पण आता या धोरणामुळे बाबांच्या अगोदर त्या मातृत्वाचं म्हणजे त्या आईचं नाव लावलं जाते. खऱ्या अर्थानं मातृत्वाचा केलेला हा सन्मान आहे आणि हा सन्मान आणि ह्या सगळ्या योजनांचा स्वागत माता भगिनींनी इतक्या मोठ्या प्रमाणात केलंय की स्वागतच खूप मोठ्या प्रमाणात केलंय. आज आपण बघतो की जन्माला आलेल्या ताईंनी लेक लाडकी योजना आणली आहे. जन्माला आलेल्या मुलीच्या अकाउंटवर ती 18 वर्षाची होईपर्यंत एक विशिष्ट निधी जातोय. वय वर्ष 18 ते 21 वर्षापर्यंत तिला मोफत कुठलंही शिक्षण असू दे, उच्च शिक्षण तिला मोफत शिक्षण घेतलं जाते. वय वर्ष 21 ते 65 मध्ये तिला एक लाडकी बहीण इतक्या सक्षम आहेत की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अगदी भावासारख्या, तुम्ही जसे भाऊ म्हणून त्यांची काळजी करताय तशा बहिणीसारख्या त्या तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहेत. आजचा जो मेळावा आहे तो जवळजवळ काहीतरी 1000-1200 कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश आहे. कधीही असा मेळावा एक किंवा दोन दिवसात घडत नसतो, वर्षानुवर्ष त्यासाठी काम करावं लागतं. 2017 हे फक्त नावापुरते आहे, पण त्याच्या आधीपासून भाऊंची जी काम करण्याची पद्धत आहे, तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याला घेऊन, प्रत्येक घटकाला घेऊन विकास करण्याचं जे काम आहे त्यासाठी मिळालेली ही पोचपावती आहे भाऊ तुमची. आणि खऱ्या अर्थानं येणाऱ्या निवडणुकीमध्ये आजपासून जसं आपण प्रचाराला नारळ फोडतो म्हणतो, तसं आजपासून प्रत्येकाने मीच उमेदवार आहे असं समजून कामाला लागायचंय. आपल्याला सगळ्यांना भाऊंसाठी काम करायचंय. आपला नेता कोण असणार आहे तर सुधाभाऊ घारे असणार आहे. भावी आमदार कर्जत खालापूरचे कोण असणार आहेत तर सुधाभाऊ घारे असणार आहेत. ते प्रत्येकाने लिहून ठेवा की येणारे आमदार हे आपले सुधाभाऊ घारेच असणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आजपासून प्रत्येकानं गाव, वाड्या, वस्त्या, बूथ असेल यावर प्रचाराला सुरुवात करायची आहे. उमेदवारी कधी डिक्लेअर होईल किंवा अजून पुढची प्रोसेस कधी होईल हे न बघता, कारण निवडणुकीला फक्त 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी आहे, त्यामुळे त्या कालावधीमध्ये आजचा हा शुभारंभ आहे असं समजूनच आपण सगळ्यांनी सुधाभाऊंसाठी एक कार्यकर्ता म्हणून काम करायचंय. प्रत्येकाने सक्षमतेनं भाऊंनी केलेली कामं ही प्रत्येक महिलेपर्यंत किंवा प्रत्येक वाडीपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं आणि खऱ्या अर्थानं आपण केलेली कामाची पोचपावती ही प्रत्येकानं भाऊंपर्यंत पोहोचवावी हीच तुम्हाला सदिच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.